आज आम्ही निघालो मकर संक्रांतीच्या शूटसाठी राजापूरला. 1.5 तास ट्रॅव्हलिंग करून आम्ही 4 वाजता राजापूरला पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर मला कपल शूट बाहेरच करायचं होतं, म्हणून मी सेटअप लावून घेतला. स्वरालीची लग्नानंतरची पहिलीच संक्रांत होती. त्यांनी दाराच्या बाहेर अशा प्रकारे सजावट केलेली होती. याला काय म्हणतात ते मला पण माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. दोघांची पण तयारी झाल्यानंतर मी त्यांचे फोटो काढायला घेतले. मी काढलेले फोटो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. मला मयुरेश आणि स्वराली या दोघांचे जास्तीत जास्त फोटो काढायचे होते. सुयोगने पटापट पोज लावल्या आणि मी क्लिक करत गेलो. स्वरालीच्या भाच्याला सुयोगच्या हातातला कॅमेरा पाहिजे होता, म्हणून तो सुयोगकडे हट्ट करत होता.
हे तुला पाहिजे ना फोटो? हा.
13 घ्या आता, 13, 11.
बाहेर त्यांचे फोटो काढून झाल्यानंतर प्रोग्रामला सुरुवात झाली होती. प्रोग्रामचे थोडेफार फोटो काढून काळोख पडायच्या आधी दूधपापेश्वरला जाऊन सुद्धा आम्हाला या दोघांचं शूट करायचं होतं.
बघा.
ते पडले पाहिजे. डॉक्टर झाला की सगळं काय.
गूळ घ्या, गोड गोड बोला, आमच्या लेकीला आनंदाने सांभाळा.
चांदीच्या निरंजना तुपाची वात, मयुरेशरावांचं नाव घेते, आजपासून करते हळदी कुंकवाला सुरुवात.
ए, भेटतंय की नाही?
बघ ना, ते नाव.
रावांचे.
नाव भेटतंय की नाही? घे.
नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, स्वराचे नाव घेतो, आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
तो कसला घ्यायचा? तो कसला घ्यायचा? असाच घ्यायचा.
हां.
घेतला नाही कोणाचा. इकडे बघा जरा, इकडे या कॅमेऱ्यामध्ये.
आम्ही घेतो, आम्हाला आणलाय.
तू राहिला कुठे रत्नागिरी?
वडे आणि चटणी खाऊन झाल्यानंतर आम्ही त्यांचे थोडेफार ग्रुप फोटो घेतलेले. ग्रुप फोटो घेतल्यानंतर आम्ही धूतपापेश्वर मंदिरामध्ये जायला निघालो. मंदिरामध्ये जात असताना रेयांशची मस्ती गाडीमध्ये सुद्धा सुरू होती
सांग. हे बघ, तुला काय पाहिजे सांग. सांग लवकर.
आणि स्वराली आम्हाला राजापूरची माहिती देत होती.
लवकर 4ला वगैरे जाऊन यायला हवं.
अरे ते लोक मारतील धरून, चावी बिवी कोणतं लावून गेलो ट्रॅक्टरला. चल पागल.
पोहोचल्यानंतर सेटअप लावून आम्ही त्यांचं शूट करायला घेतलेलं आणि 5 मिनिटातच या दोघांना पण घरी जायची घाई लागली होती, म्हणून आम्हाला शूट लवकरात लवकर आटपावं लागलं. आम्ही पॅकअप करेपर्यंत मयुरेश आणि स्वराली गाडी घेऊन दोघं निघून पण गेली होती. मग आम्ही स्वरालीच्या बाबांच्या गाडीने घरी आलो आणि तिथे थोडेफार फॅमिलीचे फोटो काढून झाल्यानंतर आम्ही पॅकअप केलेलं आणि आमच्या घरी यायला निघालो.